माझं नाव रुक्मिणी बाळकृष्ण ठाकूर. मला बी पीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, वजन वाढतं.
आणि आजी, तुम्ही कुठून आल्या?
मी मुंबई चु सायन चुनाभट्टी.
ओके. तुम्हाला आता वजन कमी करायचं ना?
हो.
हो, म्हणजे तुम्हाला तुमची सगळी कामं करता येतील, बरोबर?
हो.
तर आजींचा इथे मसाज झालेला आहे.
वात विकार वगैरे.
वात विकार कमी करायचा होय. ओके. तर आजींचा इथे मसाज झालेला आहे, ऑइल थेरपी झालेली आहे. तर आता स्टीम बाथमध्ये आजी स्टीमचा आनंद घेत आहे. आजींचं वजन जास्त असल्यामुळे आपण त्यांना स्टीम देत आहोत. स्टीम घेतल्यामुळे चरबी वितळते, हळूहळू कमी वजन होतं. अशाच प्रकारे तुम्हाला जर कुठलीही इंजुरी असेल, तुमचे वजन वाढलेले असेल, वाताचा विकार असेल, तर तुम्ही सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्राला नक्की भेट द्या. ऑइल थेरपीचा आणि स्टीम बाथचा आनंद घ्या. नमस्कार.